त्यांच्याबद्दलची टीका सर्व देशामध्ये केली. लोक त्यांच्याबद्दलची चिंता ही व्यक्त करतात की यांच्या हातात सत्ता गेली तर पुन्हा लोकशाही आणि संविधान हे शिल्लक राहायचं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय कष्टानं घटना आपल्याला दिली, त्यामुळे हा देश एकसंघ झाला. भारताच्या आजूबाजूच्या देशामध्ये अशी घटना नव्हती, त्यामुळे अनेक संकटाला त्या देशाला तोंड द्यावं लागलं. पाकिस्तानचं उदाहरण घ्या, तिथं हुकुमशाही होती. बांगलादेशचं उदाहरण घ्या, तिथं हुकुमशाही होती. श्रीलंकेचं उदाहरण घ्या, तिथं हुकुमशाही होती. नेपाळचं उदाहरण घ्या, तिथं हुकुमशाही होती. भारतामध्ये कधी हुकुमशाही नव्हती. आणि त्याचं महत्त्वाचं कारण बाबासाहेब आंबेडकरांनी अशी घटना आपल्याला दिली की त्या घटनेच्या जोरावर हा देश एकसंघ राहिलेला आहे. पण चिंता ही आहे की त्या घटनेच्या संबंधीचं त्याचे चुकीचा विचार हा राज्यकर्त्यांच्या मनात येतो का काय, अशी शंका आमच्या मनात आहे.